ही आहे छान खारी रेडी, घरगुती झटपट अशी गव्हाची खारी. तर आता आपण मस्तपैकी छान आपल्या गरम गरम. नमस्कार मंडळी, आमच्या शाळेचं नाव आहे निशा अँड मम्मी रेसिपी. तर आज मम्मी तुम्हाला हेडलाईन समजलं असेल आज आम्ही काय बनवणार आहे, तोही घरगुती प्रकार आहे, ते मम्मी सांगेल.
आता ती रेसिपी आहे म्हणजे गव्हापासून खारी बनवण्याची, खारी बनवायची आणि रोज सकाळी नाश्त्याला आपल्याला काही ना काही ते लागतंच ना, त्याच्याकरता म्हटलं सोप्या पद्धतीची आणि सुंदर आपण एकदम झटपट होणारी खारी बनवूया. तर चला मग.
आणि कमी साहित्यात.
कमी साहित्यात. तर चला मग.
चला मग.
तर बघा मी आता खारी बनवण्याची पद्धत तुम्हाला दाखवते कशी आहे आणि त्याच्यासाठी लागणार साहित्य मी तुम्हाला सांगते. तर या 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपलं जे पोळ्यांना वापरतो ते पीठ आहे. हा ओवा आहे, हे जिरं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे तूप आहे. आणि ज्यावेळेस आपण पीठ मळू त्यावेळेस ना आपण मोहन करून 1 चम्मच त्यात टाकू. तर बघा हे मी 1 वाटी हे टाकलं आधी. आपला आटा आहे गव्हाचा, आपण ज्या रेग्युलर पोळ्या खातो त्या. आणि ह्या ओवा आहे.
हे कमी साहित्यात होतं. ओवा, जिरं, तूप आणि लागणारं मीठ आणि आपलं गव्हाचं पीठ.
हो, आणि हा ओवा असा हातावर रगडून घ्यायचा आहे आपल्याला.
असं काही जास्त.
हे ओव्याने छान टेस्ट येते. आणि हे जिरं आहे, जिरं पण असं हे करून घ्यायचं आहे. आपल्या चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे.
हे मम्मी मम्मीच्या अंदाजाने टाकते.
हो.
तुमच्या घरात तुम्हाला जर जास्त खारी बनवायची असेल तर तो तसं तुम्ही अंदाज घ्यायचा.
हो, तर तुम्ही जास्त टाकू शकता. तर आता मला याच्यात मोहन करायचं आहे तेलाचं, तर ते मोहन केल्यानंतर ते तेल मी तुम्हाला दाखवते. तर बघा निशाने कडकडीत एकदम मस्त मोहन बनवलेलं आहे. आता हे मोहन मी टाकते.
हा हा, आपण मैदा न वापरता छान घरगुती अशी खारी बनवणार आहोत आज.
खूप छान लागते बनवलेली घरी खारी. बघा तुम्ही एक वेळेस एकाच वाटीचं करा, ज्यावेळेस तुम्हाला जास्त आवडेल तर तुम्ही नंतर जास्त पण करू शकता. हे गरम असल्यामुळे मी चम्मचने फिरवते आहे.
खूप गरम कडकडीत असं मोहन होतं
हो, आणि ते गोळ्या मग जर गिठळ्या मोडल्या तर मग हाताला खूप चटके लागतात.
आणि घरातलं मैद्यापेक्षा घरातलं सगळ्या गोष्टी गव्हाच्या असो त्या चांगल्याच आहे घरगुती. मुलंही आवडीने खातात ही खारी.
हे झटपट करणारी गावात जा विकत आणा, 60-70 रुपये पाव किलो मिळते, त्यांनी मन भरत नाही. एका वाटीमध्ये खूप सारी होती ही. तर मी हे 2 वाटीचं बनवले. आता हे मी मळून घेते.
याला आपलं जास्त पातळ नाही बनवायचं, आपण जे चपात्यांसाठी बनवतो, दालबाटीसाठी बनवतो असं मळायचं आहे. तर तुम्हाला दाखवतेच मी आता. किती दोनच वाट्यांचं पीठ आहे, किती छान मळून झाले बघा. आता याचे दोन गोळे करायचे आपल्याला. तरी पोळपाटावर मी तुम्हाला दाखवते कसे करायचे ते. तर बघा मी एकच गोळा केला होता पूर्ण आणि त्यातलं स्ट्रेचर दाखवते मी कसं इथे.
आता दोन भाग करून घेते मम्मी.
हे बघा.
आता करायला घेते मम्मी. म्हणजे एक समान भाग होऊन जातात व्यवस्थित.
हो.
परत आता एक दुसरा भाग, याने प्रमाण पण कळतं.
तर आपल्याला ह्या आता एका याचे असे गोळे करून घ्यायचे आणि याची पोळी लाटायची आपल्याला. तर मी याचे 8 पीस केलेले होते. याचे गोल गोळे नाही करायचे, असे असे हे करून मग पोळी लाटायची याची आणि पातळ लाटायची. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी छान, म्हणजे एकदम पातळ अशी खारी होती आपली त्यांनी.
तर आता मम्मी सगळ्या ज्या आहे खारीची जी पहिली प्रोसेस आहे ते सगळं आता लाटून घेणार आहे मम्मी. आणि मग
नंतर पुढचं मी दाखवेल. मी या सगळं जेवढं आपण बनवलं होतं 8 गोळा त्याचे पूर्ण मी पोळ्या लाटून घेतले. बघा जिरं अजवाईन कसं एकदम व्यवस्थित दिसतं, या लाटून घ्यायच्या. आणि त्याच्यासाठी वरतून लावण्यासाठी एवढं मी 2 चम्मच तूप घेतलंय आणि हे 2 चम्मच गव्हाचं पीठ घेतलं आणि 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे आणि तूप थोडं पातळ करायचं, गरम करायचं आहे ते, आणि ते पातळ तूप यात टाकायचं आहे.
हे मेन्शन करायचं राहून गेलं होतं.
हो.
तर आता मम्मीने व्यवस्थित सांगितले. कॉर्नफ्लॉवर घेतले, गव्हाचं पीठ घेतले आणि ते आपलं साजूक तूप आहे ते आता मम्मी याचं मोहन करून घेणार आहे. हे एकत्र करून लावायचं कसं ते सांगणार आहे.
तर बघा आपलं तूप पातळ झालं. गाईचं तूप आहे, साजूक तूप आहे. हे याच्यात टाकायचं आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि गव्हाचं पीठ 2-2 चम्मच घेतलेलं आहे. आता आपल्याला पूर्ण हे मिक्स करायचं आहे
आणि पातळच करायचं आहे.
हो.
याच्यात काही पाणी नाही, काही नाही, कसलाच वापर नाही आहे. यानेच पातळ करायचं आहे. हे असं लिक्विड फॉर्ममध्ये झालं पाहिजे, कारण की आपल्याला खारीला ते लावायचं आहे. तरी बघा
बघा कसं झालं आहे. असंच आपल्याला त्या ज्या पोळ्या बनवल्या आहे ना आपल्याला त्याच्यासाठी लावायचं आहे. हे
आता हे साईडला आपण ठेवून देऊ.
साईडला ठेवतो.
पुढचं आता दाखवते मम्मी.
त्यावेळेस मी या पोळ्या केल्यात ना त्यावेळेसच मी थोडंसं पीठ लावून घेतलेलं होतं पाटाला. आता आपल्याला जे जे आपण मिश्रण केलेलं आहे कॉर्नफ्लॉवर आणि आपल्या गव्हाच्या पिठाचं आणि तुपाचं, ते याच्यावर हे लावायचं आहे असं आपल्याला. हे हाताने पूर्ण पसरून घ्यायचं आहे सगळीकडे.
अशा 8 आपल्या लाटून झालेल्या आहे चपात्यासारखं, म्हणजे 4-4चा सेट तो बरोबर होईल, त्याची छान लेअर पडेल. दुसरे आता यावर लगेच मम्मीने
दुसरे टाकले मी त्याच्यात,
दुसरी चपाती टाकलेली आहे. ते मम्मी बघा कसं लावतीये, एकावर एक ठेवायचे आहे.
3 टाकून झाले माझे बघा. 4-4ची आपल्याला लेअर करायची त्याची.
सगळे कानेकोपरे व्यवस्थित लागले पाहिजे, जेणेकरून मग तेव्हा ती व्यवस्थित खारी होईल.
हो, तळल्यावर असं त्याचे पूड पडतील. तर बघा माझे 4 झाले आहे.
आता ही चौथी टाकली.
हो, तर 4-4चेच मी 8, माझ्या 8 पोळ्या झाल्या, तर 8चे आपल्याला 4 लेअर बनवायचे त्याचे. अशा प्रकारे ही फोल्ड करायची आहे.
याला पण लावून घ्यायचंय परत तू.
हो,
आता इकडनं
आणि आता ही
दोन्ही साईडने आपला तुपाचा वापर करायचा, म्हणजे जेव्हा फोल्ड करू तेव्हा. आता इकडनं केलं, तर हे बघा किती सुंदर असा आपला गोळा तयार झालेला आहे. आपण हे बघा 4 याचं करून घेतले. तुम्ही बघा याची लेअर बघा किती छान दिसते. यांनीच आपली खारी खूप छान हे पडणार त्याच्या लेअर आहे ज्या. तर आता मम्मी परत जे आम्ही तुम्हाला बोलली ती 8 पण झाल्या होत्या अशा, मग 4 4चा आपण सेट करून घेऊ, म्हणजे छान होऊन जाईल मग ते. आता हे तर बघा असे दोन आपले हे असे उंड्यांचं आपण हे इतके छान लेअर करून याच्यामध्ये तुम्ही बघितलंच मम्मी छान असं तूप लावून झालेलं आहे सगळं ते आपलं मिश्रण. हे बघा हे 2 उंडे तयार झालेले आहे. ते आता पुढे कसं करायचं मी ते दाखवते. हे बघा छान 2 झाले.
तर बघा मी हे 8 पोळ्यांच्या 4-4 याचे हे 2 गोळे केलेले आहेत. आता हे 2 गोळे आपल्याला 5-10 मिनिटासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत.
तर हे मम्मीने बटर पेपर घेतला आता.
हो, हा बटर पेपर आहे.
हे बघा कसं फोल्ड करायचं, ते कसं ठेवायचं.
आणि हे असेच ठेवायचे जरा फ्रीजमध्ये 5 मिनिटासाठी. मग फ्रीजमधून काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
मम्मी किती मिनिटं ठेवायचं आहे?
5-10 मिनिटं.
ओके. हे फक्त 5-10 मिनिटासाठी आपल्याला फ्रीजमध्ये का फ्रीझरमध्ये?
फ्रीजमध्ये ठेवायचे, कारण जेणेकरून ते तूप जे आहे पातळ ते घट्ट होईल.
ओके, ओके, हा मग आपली आणि आपली खारी पण सुंदर होईल अशी, त्याचे लेअर पडतील.
पोळी लाटता येईल त्याची हो हो.
तर आता मी फ्रीजमध्ये ठेवते आणि पुढे दाखवते.
बघा मी आता हे फ्रीजमधून जे बनवलेलं होतं आपण बटर पेपरमध्ये ते आता मी काढते बाहेर.
तर आता मम्मीने हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं.
हो, तर हे बघा कसं तूप एकदम थिजलेलं आहे, कारण आपल्याला याची पोळी लाटायची त्याच्यामुळे ते ठेवलेलं आहे तसं.
तर आता हे दुसरं आहे.
आता हे लाटल्यानंतर मी ते दाखवते काढून. तर आपल्याला ही पोळी लाटायची आहे.
चांगलं कडक झालेलं आहे ते.
ते कडक ते तूप असतं ना, तर ते तूप आतमध्ये असतं ना, त्याच्यामुळेच हे ठेवावं लागतं ते आतमध्ये.
तर आता मम्मी लाटायला घेतले मम्मीने.
जास्त मीडियम पण पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, खारी पण छान दिसायला पाहिजे ना. तर आता माझं लाटून झालंय, आता मी याची कटिंग करते.
तर तुम्ही बघितलंच हे दोन्ही त्यात मस्त फ्रीजमध्ये ठेवले होते. तर हे बघा ना कसे दिसतंय छान. तर आता इकडे
तर हे जे आजूबाजूचं आहे ना याला शेप आला पाहिजे, त्याच्यामुळे मी जे आहे साईडचं कट करून घेते. मी साईडचा जो आहे भाग पुढे आलेला तो कट करून घेते, म्हणजे जेणेकरून आपला शेप छान येईल.
हे आपल्याला नंतर तळून घेता येईल ना मम्मी?
हो.
जे काठ आपण काढले आहे ते त्याचाही उपयोग करू आपण.
हो. तर याचा आपल्याला जर कशी कोणत्या प्रकारची पाहिजे, लांब पाहिजे, समोशाच्या आकाराची पाहिजे, चौकोन पाहिजे, तशाप्रमाणे आपल्याला जशी लागलं तसं आपण शेप देता येतो. तर आम्ही हे पहिल्यांदा असंच कापून घेते मी.
हे झाल्यावर अप्रतिम दिसणार आहे आणि खायला पण इतकं सुंदर लागणार आहे आपल्याला. आणि बाहेर मस्त पाऊस चालू आहे
चहा बरोबर छान.
आणि आपण मस्त थोडासा चहाही ठेवू मम्मीला आणि मम्मीला मस्त टेस्ट पण देणार आहे मी. तर हे बघा किती सुंदर असं झालंय.
तर बघा.
तर मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते. हे बघा, असे जाडे ठेवायचे, जास्त हे पण नाही.
हो, म्हणजे ते त्याचे पुढं असे दिसतील आपल्याला, तळल्यानंतर ते बाहेर असे फुलतील ते.
तर हे बघा किती छान अशी आपली खारी तयार झालेली आहे.
निशा, तू आता कढाईमध्ये तेल ठेव, मी तोपर्यंत लाटते.
तर मी आता कढईत तेल ठेवते, तोपर्यंत आपण पुढे बघू.
हो.
हे तर झालं, हे दुसरं लाटायला घेईल मम्मी.
किती भारी मी या लाटले आणि याचे पीस बनवले चौकोनी आकाराचे खारी टाईप. तर तळल्यानंतर इतके फुलतील ते तुम्हाला मी दाखवेलच आता. तर चला, निशाने कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर आता
जसं मम्मीने सांगितलंच, तुम्ही एक समोस्याचा आकार ठेवू शकतात, स्क्वेअर ठेवू शकतात.
हो
मम्मीने हा ठेवलाय बघा किती सुंदर असा केलेला आहे आणि छान रचलाय. आता मस्त तळायला घेते मम्मी.
हो, चला बघा, गॅसवर कढाई ठेवलेली, कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि बारीक स्लो गॅसवर तेल टाकायचं आहे आपल्याला, एकदम स्लो.
चला,
आणि त्यात हे टाकायचे, म्हणजे स्लो याच्यावर ना ते एकदम मस्त असे हळूहळू फुलत राहतील.
जोरात गॅस करायचा नाहीये आपल्याला, हे मध्यम याच्यावरच आपल्याला तळायचे आहे.
तळायचे, हो, तेव्हाच त्याची लहेर समजेल आपल्याला.
किती सुंदर दिसायला बघा, किती छान दिसतंय. बस आता आपण एवढंच टाकून घेऊ, म्हणजे आपल्याला तळतानाही आणि सगळ्यांना व्यवस्थित तेलही व्यवस्थित भेटेल, तळलेही जाईल व्यवस्थित. जवळनं दिसतं बघा तुम्ही, किती छान वाटतंय. थोडं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळायचं आहे मध्यम गॅसवर.
तळायचे.
हे बघा, तुम्हाला दिसत असेल त्याची छोटी छोटी लेअर जी आहे ती पडते आहे. ते बघा, मम्मीने जोरात गॅस ठेवलेला नाहीये, बारीकच आहे.
फक्त मम्मी हलवते कारण की जेणेकरून खालीच नको जास्त हे व्हायला. आणि खूप छान असा सुगंध येतोय.
जिरं ओवा टाकलेला आहे त्यात, त्याच्यामुळे छान वास येतो त्याचा.
टमटम मस्त फुगता पण आहे. तर बघा खारी तयार आहे आपली, सुंदर अशी खारी तयार. तर आता मी छान सर्व केलेलं आहे, याच्यात छान सजवलेलं आहे आणि दोन आमच्या दोघींना चहा केलेला आहे. हे बघा आता मस्त आम्ही चहा खारी खाणार आहोत.
चल निशा, बघू, आण खारी.
हो मम्मी, आता आपण चहा खारी खाऊया. <laughs> ही आहे चहा खारी रेडी, घरगुती झटपट अशी गव्हाची खारी. तर आता आपण मस्तपैकी छान आपल्या गरम गरम चहामध्ये आम्ही खारी खाणार आहोत. आता तू पहिले टेक्स्चर दाखव, खारी दाखव.
तर बघा कशी बनवली आम्ही खारी, थोडे छोटे छोटे पीस केले. तर बघा हे.
आहा, कुरुम कुरुम आवाज आलेला आहे.
बघा किती क्रिस्पी झालेली, क्रिस्पी झालेली.
क्रिस्पी झालेली आहे छान. <laughs> तर मम्मी चहामध्ये पण खाऊन दाखव. आता आम्ही दोघी मस्त चहा घेणार आहोत. बाहेर छान पाऊस चालू आहे. आता श्रावण असल्यामुळे आता महिनाभर पाऊस चालूच राहील. आता मम्मी चहा घेईल. तुम्ही ऐकला असेल आवाज कुरुम कुरुम. छान मम्मी.
हो, खूप छान.
आणि मैदापेक्षा कधी पण अतिउत्तम आहेच गव्हाचं खाणं घरातलं आपल्या. आता मीही खाऊन बघणार आहे.
तर बघा मी मार्केटमधनं आली तर निशाने म्हटलं आज मला खारीचा रेसिपी तुला दाखवायची, तर आपली खारी पण खाऊन होईल चहाबरोबर आणि रेसिपी पण दाखवून होईल. तर आल्या आल्या मला हे काम लागून गेलं. आली, आंघोळ केली, देवपूजा केली, नाश्ता केलेला नव्हता. तर मग स्वयंपाकवाली आली, ताई आली, मग तिने मला पोहे करून दिले. म्हटलं आज मला रेसिपी दाखवायची. तर मी पोहे खाल्ले थोडेसे एक प्लेटभर आणि लगेच तुम्हाला ही रेसिपी दाखवली.
तर अशी सुंदर अशी गव्हाची आपली छान घरगुती खारी तयार झाली आहे. मी पण चहा घेतला आज, मी इथे चहा घेतला आणि मस्त खारी खाली, मन सोक्त.
हो.
म्हणजे 3-4 जरी खाल्ले तरी पोट भरलं.
हो.
कारण की जेव्हाही आपण घरातली काही गोष्टी करत असतो ना, घरात ज्या करतो त्या मनसोक्त पण खातो आणि थोडं जरी खाल्लं ना तरी मन असं भरून जातं. मस्त पोट टम झालेलं आहे.
ते बघून तर भरूनच जातं आणि खाल्ल्यानंतर तर लवकरच भरून जातं असं होतं.
तर छान होती खारी, खूप सुंदर अशी गव्हाची खारी झाली आहे. तर आता मम्मी आराम करेल, आता मम्मीला झोपायचं आहे. तर आता पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण. तोपर्यंत नक्की सांगा ही खारी कशी झाली आणि प्लीज आम्हाला
तुम्ही पण करून बघा ना.
मेन आहे का तुम्ही करून बघा आणि प्लीज आम्हाला सपोर्ट करा. नवीन
आणि बारीक गॅसवर तळायची, मोठा गॅस करायचा नाही, म्हणजे आतले जे पुढं राहतात त्याचे ते कच्चे राहत नाही बारीक गॅसने. आणि मोठा केला तर मग ते वरती लाल होती, आतमध्ये कच्चे राहते. त्याच्याकरता स्लो गॅस ठेवायचा आणि स्लो गॅसवर तळायची.
हा, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत
बाय.